काश्मीर खोऱ्यात शांतता नांदावी आणि सर्वधर्मीय एकोप्याने राहावेत यासाठी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे उत्सव प्रमुख आणि युवा उद्योजक पुनीत बालन यांच्या पुढाकारातून पुण्यातील सात गणपती मंडळांच्या सहकार्यानं यंदाही सलग दुसऱ्या वर्षी काश्मीर खोऱ्यात गणेशोत्सव साजरा होतोय. त्यासाठी काश्मीरमध्ये तीन ठिकाणी होणाऱ्या गणेशोत्सवासाठी पुण्यातील मानाच्या गणेश मंडळांच्या बाप्पांच्या मूर्ती विधिवत पूजा करून मंडळाच्या कार्यकर्त्यांकडे प्रदान करण्यात आल्या. काश्मीरमधील लाल चौकात गतवर्षी दीड दिवसांचा गणेशोत्सव साजरा करण्यात आला होता. यंदा तीन ठिकाणी हा उत्सव साजरा होणार आहे. त्यापैकी साऊथ काश्मीर अनंतनाग येथील गणेश मंडळ येथे यंदा 5 दिवस गणेशोत्सव साजरा होणार आहे. या तीन गणेश मंडळांना शनिवारी पुण्यातील मानाच्या गणपतीच्या मूर्ती विधिवत पूजा करून सुपूर्त करण्यात आला. पुण्यातील मानाच्या दुसऱ्या तांबडी जोगेश्वरी गणेश मंडळाची प्रतिकृती काश्मीरमधील लाल चौकातील गणपती आर ट्रस्टला गणेशाची मूर्ती सुपूर्द केली, तर मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम गणेश मंडळाची प्रतिकृती कुपवाडा येथील गणेश मंडळाला सुपूर्द करण्यात आली. तसंच मानाच्या चौथ्या तुळशीबाग गणेश मंडळाची प्रतिकृती साऊथ काश्मीर अनंतनाग येथील गणेश मंडळाला सुपूर्द करण्यात आली.
एक ठिकाण न करता आपण तीन ठिकाणी करू आणि म्हणून त्या तीन ठिकाणीतून आज जोगेश्वरीची मूर्ती जी आहे ती श्रीनगरला गणपती मंदिरला जाईल, गुरुजी तालीमची मूर्ती जी आहे ती नॉर्थ काश्मीर कुपवाडाला जाईल आणि तुळशीबागची जी मूर्ती आपण प्रदान करतोय ते साऊथ काश्मीर म्हणजे अनंतनागला जाईल. आणि ह्याच्यातलं सर्वात इम्पॉर्टंट आणि वैशिष्ट्य ही आहे की श्रीनगरला जी गणेश उत्सव होईल ती दीड दिवसाचा होणार आहे, पण कुपवाडा आणि अनंतनागला जे गणेश उत्सव होईल ते 5 दिवसाचा गणेश उत्सव होईल. तर मी हे सर्व माझे पुण्यातल्या मंडळांचे सरकारी अध्यक्ष सगळ्यांचा तुम्ही आभार नाही मानणार, कारण ते घरातलेच आहेत, पण जे काश्मीरवरनं आले हे सगळे माझे मित्र आहेत, सहकारी आहेत. मी त्यांचा मनापासून आभार मानेल. आता जेव्हा कार्यक्रमाच्या अगोदर जेव्हा अण्णा मोहितजी आणि मी बसत होतो, तेव्हा त्यांनी हे ढोल ताशाचं गजर ऐकला, त्यांना एवढा आनंद झाला की त्यांनी मला इन्स्टंटली सांगितले की पुढच्या वर्षी तिकडे विसर्जन मिरवणुकीला एक पथक पाठवून द्या. हेच नाही ना? हा. तर अशी इनिशिएटिव्ह ही करतायत आणि नक्कीच पुढच्या वर्षी पण हे 3 चे 4 मूर्ती होतील, 5 मूर्ती होतील, त्याचं निश्चित मी यांच्या हे करतील आपल्यासाठी. आणि हे पुण्याचा जो गणेश उत्सव आहे हे लोकल टू ग्लोबल झालाच आहे, पण हे लोकल टू ग्लोबल होताना मुख्य आपलं काश्मीर जे आहे तिकडे साजरा होत आहे, त्याचा आनंद आहे. असं सांगून दोन शब्द माझे संपवतो. जय हिंद, जय गणेश.
नाम तो नहीं जानता, इसलिए मैं क्षमा प्रार्थी हूँ आप सबका, लेकिन मैं और मेरे सब दोस्तों की तरफ से आप सबको बहुत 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 आभार व्यक्त करता हूँ मैं आपका. मेरा नाम मोहित बहन है. मैं समझता हूँ कि हम सब में से यहाँ जो भी लोग यहाँ आए, इनमें से बहुत लोगों ने महाराष्ट्र के अलग अलग जगहों से या पुणे से अपनी पढ़ाई की है, तो हम सब इस कल्चर से और जो ये रिचुअल्स हैं, जो यहाँ का जो स्वभाव है इस त्यौहार का, इससे हम बहुत साल से अवगत हैं. लेकिन कई सालों से क्योंकि कोई जॉब में कहीं और स्टेट में था, कोई कहीं और था, तो बहुत सारी ऐसी कल्चरल चीज़ें थी जो हम कर नहीं पाते थे या हो नहीं पाती थी किसी न किसी वजह से. बट फॉर्चुनेटली भगवान के आशीर्वाद से आज बहुत सारे लोग जो हैं हम वापस, चाहे वो पिछले 10-15 साल से कश्मीर में वापस काम कर रहे हैं, जॉब कर रहे हैं या बिजनेस कर रहे हैं. मैं बिजनेस करता हूँ, बाकी लोग जॉब करते हैं, जैसे कुछ लोग अभी पढ़ भी रहे हैं. तो हमारे यहाँ जैसे हम हमारे धर्म में भी देखते हैं कि बहुत सारा कल्चरल डिफरेंस है. देश के अलग अलग हिस्सों में एक ही त्योहार को अलग अलग नाम से या अलग अलग तरीके से मनाया जाता है. ऐसे ही हम भी कश्मीर में गणपति को विनायक सोरम के नाम से मनाते हैं, ठीक है. तो हमारे यहाँ पन